यावर्षी मान्सून लवकर सक्रिय झाला अशा बातम्या येतात. शेतकरी संभ्रमात आहे, कारण मे महिन्याच्या जवळपास आज 27 तारीख आहे, 21 दिवस जवळपास पाणी विदर्भात आणि महाराष्ट्रात होत आहे. पण शेतकऱ्यांची बरीचशी कामं अजून शेतीची मशागतीची कामं राहिलेली आहेत. शेतकऱ्यांनी काय करावं, कशा पद्धतीने मान्सून कधी सक्रिय होणार आहे, का हा मान्सून आहे, या संपूर्ण विषयावर आपल्यासोबत बोलायला आहेत अकोला डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठाचे कुलगुरू शरद गडाख सर. सर, मला सांगा की शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन करा, सक्रिय झालेला आहे मान्सून, कशी कामं करावी?
तर याच्यामध्ये ह्या 2025-26चा जो हंगाम आहे, खरीप हंगाम हा सुरू होतो आहे. आज 27 मे तारीख आहे आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये प्री मान्सून जो आपला पाऊस आहे, याच्यामध्ये मान्सून पूर्व पाऊस म्हणतो आपण त्याला, ते आपलं सध्या पडत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात सगळ्या महाराष्ट्राभर आता पाऊस आपला होताना दिसतो आहे. याचा आणि खरा मान्सून आपल्याला 10 जूननंतर 10 जूनला आपल्याला अपेक्षित आहे आणि तोपर्यंत आपला हा पाऊस आता अवकाळी पाऊस म्हणूया किंवा प्री मान्सून पूर्व पाऊस म्हणूया, तर हा पाऊस आपल्याला मिळतो आहे. याचा फायदा निश्चितपणे आपल्याला जमिनीचे आंतर मशागत पूर्व मशागत करण्यासाठी याचा फायदा आपल्याला होईल. त्यामुळे पूर्व मशागत याच्यामध्ये जर आपल्याला याच्यामध्ये पाऊस थोडा थांबला तर लगेच मशागत करता येईल आणि त्या मशागतीमध्ये तणाचा जो प्रॉब्लेम आहे, दरवर्षी तण जे वाढतं आणि त्याला आपल्याला डायरेक्ट शेतकरी पेरणी करतात आणि ते तण तसंच पिकाबरोबर वाढतं आणि त्याला इंटरकल्चरिंग ऑपरेशनला खर्च होतो, तर ह्या वर्षी तो आपल्याला टाळता येईल. आणि जमिनीमध्ये मॉइश्चर चांगलं असल्यामुळं 100% आपल्याला जर्मिनेशन त्यामध्ये उगवण मिळेल. आणि दुसरी गोष्ट, त्याचे विगर आपल्या याचं विगर पण चांगली राहायला मदत होईल आणि त्यामुळे आणि त्याचं डिस्ट्रीब्युशन जे आहे हंगामामध्ये हे पण चांगलं आहे. तर साधारण जूनमध्ये आपल्याला या सरासरी पाऊस आपला 105% सांगितलेला आहे खरीप हंगामातला, त्यामध्ये जूनमध्ये आपल्याला 96% त्यामध्ये पडेल. नंतर त्याच्यामध्ये जूनच्या जो जुलैची सरासरी आहे त्यापैकी 105% जादा त्यावेळेस पाऊस पडेल. जो ऑगस्टमध्ये 107% आणि पुन्हा सप्टेंबरमध्ये आपल्याला 102% पाऊस आपल्याला अपेक्षित आहे IMDच्या अझम्पशनप्रमाणे. आणि त्यामुळं डिस्ट्रीब्युशन चांगलं असल्यामुळं या वर्षीचा खरीप हंगाम शेतकऱ्याला लाभदायी ठरणार आहे आणि त्या दृष्टीनं शेतकऱ्यांनी काळजी करायचं कारण नाही. फक्त आता आपले रानं तयार आपल्या याच्यामध्ये ऑपरेशन जे आहेत, हंगामपूर्व जे आपण पेरणीपूर्वी जे कामं करतो हे कामं थोडे वेळ मिळाल्यानंतर, सवड मिळाल्यानंतर ते ताबडतोब करून घ्यावं अशी आपल्या विद्यापीठाने मार्फत आम्ही आपल्याला सूचित करू इच्छितो.
तर गडाख साहेबांनी स्पष्ट सांगितलं आहे की यावर्षी जे सीझन आहे खरीपाचा हा कदाचित शेतकऱ्यांना बराच लाभदायी राहील, कारण की जे प्री मान्सून पाऊस आहे तो पाऊस तणाला पहिले नष्ट करेल, कारण तण पाऊस पडल्यामुळे तण उगवेल आणि ज्यावेळेस पेरणी करतात, म्हणजे मागच्या वेळेस जशी पेरणी केली होती किंवा मागच्या हंगामात पेरणी केली होती त्यावेळेस पेरणी बरोबर म्हणजे पाणी पडल्याबरोबर पेरणी केली आणि त्या पिकासोबतच तण बाहेर आलं. पण यावेळेस पेरणी करण्यापूर्वी तण जे आहे हे शेतकरी किंवा जेव्हा मशागतीचं काम करेल त्यावेळेस ते बाहेर पडेल, त्यामुळे यावेळेस यील्ड चांगलं येईल, पीक चांगलं येईल असं वैज्ञानिकांचा अंदाज आहे. आणि सोबतच चारही महिन्यात जो पाऊस आहे तो एकदम व्यवस्थित आहे आणि सरासरीपेक्षा 5% जास्त आहे, तेव्हा यावर्षी सीझन चांगला राहील अशी अपेक्षा आहे. डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठाचे कुलगुरू शरद गडाख यांनी म्हटलेलं आहे. तेव्हा शेतकऱ्यांनो यांचा सल्ला नक्कीच आहे आणि वेळोवेळी मुंबई तकवर आम्ही शेतकऱ्यांसाठी जे अपडेट असतील ते या ठिकाणी देऊ. धनंजय साबळे, मुंबई तक, अकोला.